हेवी लुकच्या साड्या आहेत ह्या. आणि साडी जर तुम्ही पूर्ण भरीव, त्यामुळे लुक तुम्ही बघू शकता किती जास्ती चालणारा कलर रेड कलर, रेडवर हा कलर, हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे.
हे सर्वात सुंदर आहे.
हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजचे जे साडीचं कलेक्शन असणार आहे ते बिलकुल ट्रेंडी असलेलं आणि एकदम बजेटमध्ये, कारण साड्या आता जे सीझन आपलं सुरू आहे ते लग्न सराईचं, रिसेप्शन, पार्टीवेअर आता सीझन सुरू आहेत आणि सर्वांना न्यू न्यू कलेक्शन असतो. पण सर्वांचा नेहमी एकच प्रश्न असतो की ताई कमी बजेटमध्ये, तर फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज, म्हणजे आता तुम्ही ब्लाऊज शिवले की तुम्हालाही माहिती आहे टेलरांची शिलाई 500 रुपये एका ब्लाऊजची शिलाई आहे, पण तुम्हाला साडीसोबत ब्लाऊज जर मिळत आहे फक्त 1000 रुपयामध्ये, तेही इतकं सुंदर ट्रेंडी कलर. नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, घरी बसल्या बसल्या तुम्हाला छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, छान छान साडीचे अपडेट्स पाहायला मिळणार, कोणती आता ट्रेंडिंगमध्ये आहे, काय कलेक्शन सुरू आहे, कपडा क्वालिटी काय आहे, काय व्हेरायटीच्या सर्व साडी बुक करायची आहे. नेहमीसारखं मी सांगते, स्क्रीनवर नंबर देते आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी नंबर देते आहे. एक जो तुम्हाला कलर दाखवते आहे बैगणी मेजंटा कलर, आणि सोबत सोबत मी साडीचे इमेजेस सुद्धा लावून देते, म्हणजे पूर्ण वेअर केलेली साडी जो लुक तुम्हाला दिसेल समोर त्याचे मी फोटोज समोर लावून देते साड्यांसोबत, म्हणजे पूर्ण लुक तुम्हाला दिसेल साड्यांचा. आणि 4 कलर आहे, चारही कलरची मॅचिंग कसे दिसेल ते पूर्ण इथे बघू शकता तुम्ही. मी लावून देते इमेजेस इथे किंवा इथे मी इमेजेस लावून देते. कलर बघू शकता, इतकं सुंदर कलर आहे, कपडा क्वालिटी खूप छान आहे. आणि 1000 रुपयाची साडी, ब्लाऊज तुम्हाला दाखवते 500-600 रुपयाची याचा ब्लाउजेस आहे. ब्लाऊज बघू शकता तुम्ही किती सुंदर भरीव ब्लाऊज आहे. गळा सुद्धा बघताय तुम्ही किती छान याचं वर्क केलेलं आहे. स्लीव्ह सुद्धा खूप सुंदर दिलेले आहेत. मागून इकडे प्लेन आहे आणि इथे जे आहे इथे कप्स दिलेले आहेत आणि स्मूथ आहेत, खूप हार्ड नाही आहे, थोडे पातळ आहेत हे. नाहीतर कुणाकुणाला प्रश्न पडतो की खूप कप्स असले की खूप हेवी असतो ब्लाऊज, हा एकदम लाईट वेट आहे, पातळ आहे कपडा. कलर सुद्धा इतके भारी, 4 कलर आहे, चारही कलरची मॅचिंग आहे. एक पीस मी तुम्हाला आधी ओपन करून दाखवते, मग त्याचे चारही कलर मी दाखवून देते. मी हा ओपन करते. बॉर्डर लुक सुद्धा बघत आहे तुम्ही, इतकं सुंदर आहे याचं. गोटापट्टी डिझायनर हेवी लुकच्या साड्या आहेत ह्या. आणि साडी जर तुम्ही बुक केली तर मी नेहमीच सांगते की माझ्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ जे आहेत ओरिजिनल कलर दिसतील, मी फिल्टर करत नाही. त्यामुळे जर तुम्ही बघत आहे सेम तुम्ही जर बुक केली तर तुम्हाला तेच कलर तीच डिझाईन मिळेल. साडी तर मी दाखवतच आहे, इथे इमेजेस मी लावून देत आहे, म्हणजे मला इथे तुम्हाला पूर्ण लुक दाखवता नाही येत आहे.
पूर्ण भरीव ती साडी येणार. आणि ब्लाऊज तर तुम्ही बघितलंच आहे, इतकं छान ब्लाऊज आहे याचं, पूर्ण भरीव, त्यामुळे लुक तुम्ही बघू शकताय किती सुंदर येणार. आणि फक्त 1000 रुपयाला साडी आहे ही. पदराचा जो साईड आहे इथे मी दाखवलेला आहे वर्क, इथे जवळून बघू शकताय तुम्ही, वर्क इतकं सुंदर आहे, हेवी स्टोननी आहे. आणि इथे जे आहे सिक्वेन्स दिलेले आहे, जवळून सुद्धा दाखवते वर्क, एम्ब्रॉयडरी आहे थ्रेडवर्क मध्ये, पूर्ण भरीव येणार. प्लेट्सचा जो साईड आहे तो हा येणार. सेकंड याचा जो कलर आहे तो सुद्धा आता ट्रेंडी आहे, सर्वात जास्ती चालणारा कलर रेड कलर. रेडवर हा कलर बघताय तुम्ही किती उठून दिसतोय. आणि पूर्ण पीस मी ओपन नाही करत कारण फोटोज लावून देतच आहे इमेजेस आणि प्लस आता एक पीस मी ओपन करून दाखवलं. आणि फ्रेश माल आता सगळे न्यू असल्यामुळे हे पीस सर्व मी ओपन नाही करत. हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसेल, घेऊन तुम्ही मस्त पार्टी अटेंड करू शकता, लग्न अटेंड करू शकता. ब्लाऊज सुद्धा बघताय याचा किती सुंदर आहे, पूर्ण भरीव ब्लाऊज येणार. थर्ड याचा जो कलर आहे हा सुद्धा कलर बघताय तुम्ही किती भारी कलर आहे, हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. आणि आता एकदम न्यू स्टॉक आलेला आहे हे. तसंही माझ्या चॅनलवर मी नेहमी ट्रेंडी फॅशन टाकते, जे आता न्यू कलेक्शन चालतात तेच टाकते नेहमी. याचा ब्लाऊज सुद्धा त्याच कलरचा येणार, खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा. आणि याचा फोर्थ नंबरचा जो कलर आहे तो तर मला वाटते आता तुम्हाला भरपूर कामात पडेल, कारण आता लग्न सराई सुरू झाले आणि ऑलमोस्ट काही लोकांचे हळदी फंक्शन असतात आणि रेडी टू वेअरवाला ब्लाऊज जर मिळाला यामध्ये तर 1000 रुपयाच्या साडीत तर मला वाटते खूप ओके आहे. हा सुद्धा कलर बघताय तुम्ही किती सुंदर आहे. आणि येल्लो कलर तर नेहमी माझा तर ऑल टाइम फेवरेट आहे, कारण हा चेहरा एक तर आपला फेअर दिसतो आणि चेहऱ्यावर हा उठून दिसतो आपला नेहमी. खूप सुंदर आहे हा सुद्धा कलर. होती की ताई कांजीवरममध्ये साड्या आल्या आहेत का 1200 ते 1300च्या रेंजपर्यंत, तर हो कांजीवरममध्ये साड्या आलेल्या आहेत, ते सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओ घालणार. पण तेव्हापर्यंत आता टाटा बाय बाय. आणि साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हे कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि नंबर मी नेहमी देते, शिपिंग चार्ज तुम्हाला लागतो पण खूप कमी प्रमाणामध्ये लागतो, 6 ते 7 दिवसामध्ये साडी तुमची डिलिव्हरी. आजचा कलेक्शन हा इथंच संपतो, पुन्हा एक छानसं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर.